आमच्या मंडपामधली नवरी उचलून नेल्या जात होती. आमच्या शेतकऱ्याच्या उभ्या पिकामधून घोडे फिरवले जात होते. रत्न जन्माला आलं, त्याचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मला वाटतं भगवंताचाच अवतार आहे, कारण देवाचं स्वतः वाक्य आहे, हो धर्म रक्षावया अवतार घेसी आपुल्या पायीसी भक्तजना. जिजाऊ आई साहेबांनी जावं त्या शिवाई देवीच्या समोर आणि हात पैलून म्हणावे, ए अंबिके रण चंडिके वरदायिनी वरदान दे, उन्मत्त ये सिंहासनी चिर फाडण्या मज पुत्र दे, चिर फाडण्या मज पुत्र.
राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे माझ्या राजाचं नाव गाजते गड दगडाच्या किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड दगडाच्या किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव हे सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
आ तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर,
रयतेसाठी भार झेलिले आपल्या निधड्या छातीवर.
हे आपुल्या भिजड्या छातीवर, आपुल्या भिजड्या छातीवर,
हे तरुणपणाला लढले मावळे भरोसा त्या राजावर त्यावर.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
जय
श्रीराम.
जय श्रीराम.
गडावरले शांत बसा, खालचे श्रीराम. अरे त्या औरंग्याच्या थडग्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. जय श्रीराम. हा.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हे माझ्या देवाचं नाव गाजते गड दगडाच्या किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड दगडाच्या किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव.
गड किल्ल्याच्या दगडावर, गड किल्ल्याच्या दगडावर.